मी शेअर बाजारात रुची असणाऱ्यांना एक गुरुमंत्र देऊ इच्छितो. ज्या सरकारी कंपन्यांविषयी विरोधक आरोप करतील त्या कंपनीवर तुम्ही डाव टाका, तुम्हाला त्याचे चांगलेच परिणाम मिळतील, असं विधान पंतप्रधान नरेंद्र मोदींनी विरोधकांवर टीका करताना केलं होतं. आपल्या वक्तव्याचा पुरावा देण्यासाठी मोदींनी एल I C आणि एच ए एल कंपनीच्या सुसाट वेगाने धावणाऱ्या शेअर्सचा उल्लेखसुद्धा केला होता. पण भविष्यात नरेंद्र मोदी गुंतवणूकदारांना गुरुमंत्र देताना विरोधक आरोप करत असलेल्या कंपन्यांमध्ये पैसे लावण्याच्या जागी राहुल गांधी ज्या कंपन्यांचे शेअर खरेदी करत आहेत त्याच्यात गुंतवणूक करण्याचा सल्ला देऊ शकतात. आता तुम्ही म्हणाल, राहुल गांधींवर टीका करणारे मोदी त्यांचा पोर्टफोलिओ फॉलो करण्यास का सांगतील? तर यासाठी तुम्हाला हा संपूर्ण व्हिडिओ पाहावा लागेल. यामध्ये राहुल गांधींनी मागच्या एका दशकात शेअर बाजारातून किती पैसा कमावला, त्यांनी कोणत्या कंपन्यांमध्ये गुंतवणूक केली, त्यांची संपत्ती किती आहे, या सर्व प्रश्नांची उत्तरं आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी ऋत्वल नवले आणि कॅमेरावर आहेत साक्षात सावंत. तुम्हाला राहुल गांधींनी भारत जोडो दरम्यान अर्थशास्त्रज्ञ रघुराम राजन यांच्यासोबत घेतलेली मुलाखत आठवते का? या मुलाखतीत राहुल गांधींना भारतीय शेअर बाजाराच्या सद्यस्थिती आणि भविष्याविषयी प्रश्न विचारण्यात आले होते. त्यावेळी रघुराम राजन उत्तर देतात, भारतीय शेअर बाजार हा मोठा फुगा बनलेला आहे, तो लवकरच फुटेल. सध्या शेअर बाजारात पैसे लावण्याचे काम मोठे जोखमीचे आहे. आता राहुल गांधीच मुलाखत घेत असल्यामुळे किमान ते तरी रघुराम राजन यांच्यावर विश्वास ठेवून एकतर शेअर बाजारात पैसे गुंतवणार नाहीत आणि गुंतवलेच असतील तर लवकरात लवकर काढून घेतील असं वाटलं होतं. पण झालं याच्या उलटच. दोन हजार चौदामध्ये राहुल गांधींनी Congress च्याच मालकीची असलेली यंग इंडिया कंपनी सोडली तर एकाही रुपयांचे शेअर घेतले नव्हते. पण मागच्या एका दशकात भारतीय शेअर बाजारातील वाहत्या गंगेत हात धुवून घेण्याचं काम राहुल गांधींनी सुद्धा केल्याचं उघड झालंय. राहुल गांधींनी तीन एप्रिलला केरळच्या वायनाड लोकसभा मतदारसंघातून आपला उमेदवारी अर्ज भरला. यावेळी त्यांनी आपल्या संपत्तीची माहिती दिली. त्यासोबतच त्यांच्या प्रतिज्ञापत्रात त्यांनी कोणत्या प्रकारात कुठे किती गुंतवणूक केली आहे याची संपूर्ण माहिती दिली होती. माहिती सार्वजनिक होताच राहुल गांधींच्या शेअर बाजारातील गुंतवणुकीमुळे सर्वांच्याच भुवया उंचावल्या. मोदींच्या काळात देशाच्या अर्थव्यवस्थेचे वाटोळं झालं, उद्योगधंदे बंद पडले, भारतात लवकरच आर्थिक मंदी येईल असे दावे करणारे राहुल गांधीच भारताच्या विकसित होणाऱ्या अर्थव्यवस्थेचे सर्वात मोठे लाभधारी म्हणून पुढे आलेत. आता तुम्हीच पहा, दोन हजार चौदामध्ये त्यांनी शेअर बाजारात कसल्याही प्रकारची गुंतवणूक केलेली नव्हती, पण दोन हजार चोवीस येईपर्यंत त्यांच्याकडे देशातील पंचवीस कंपन्यांचे चार कोटी तेहतीस लाख रुपयांचे शेअर आहेत. राहुल गांधी एवढ्यावरच थांबले नाहीत, तर त्यांनी म्युच्युअल फंडमध्ये तीन कोटी एक्क्याऐंशी लाख रुपयांची गुंतवणूक केली. यात आणखी कहर म्हणजे राहुल गांधींनी मोदी सरकारने आणलेली सुवर्ण रोखे योजनेत सुद्धा पंधरा लाखांची गुंतवणूक केली. त्यासोबतच पोस्ट ऑफिसच्या योजनेत सुद्धा साठ लाख रुपयांहून अधिकची गुंतवणूक केल्याचं उघड झालंय.
राहुल गांधींनी ही गुंतवणूक नेमकी केली कधी याची माहिती मिळू शकलेली नाही, पण त्यांची ही गुंतवणूक दोन हजार चौदा नंतरचीच आहे. कारण दोन हजार चौदामध्ये अमेठीतून लोकसभा निवडणुकीत त्यांनी शेअर बाजारात गुंतवणूक नसल्याचं स्पष्ट केलं होतं. राहुल गांधींकडे पिडिलाईट इंडस्ट्रीचे एक हजार चारशे चौऱ्याहत्तर शेअर आहेत. यांची किंमत बेचाळीस लाख सत्तावीस हजार चारशे बत्तीस रुपये इतकी आहे. राहुल गांधींच्या पोर्टफोलिओमध्ये दुसऱ्या क्रमांकावर आहे बजाज इंडस्ट्रीज. त्यासोबतच राहुल गांधींनी नेस्ले इंडिया, टायटन यासारख्या कंपन्यांचे शेअरसुद्धा खरेदी केलेत. त्याबरोबरच इन्फोसिस, टी सी एस यासारख्या I T कंपन्यांचे शेअर्ससुद्धा राहुल गांधींच्या पोर्टफोलिओमध्ये आहेत. आता तुम्ही म्हणाल यात गैर काय, याची एवढी चर्चा का होते? या चर्चेमागचं एकमेव कारण आहे राहुल गांधींनी मागच्या एका दशकात भारतीय अर्थव्यवस्थेविषयी केलेली नकारात्मक टीका. राहुल गांधींनी प्रत्येक वेळी देशात मंदीचे वातावरण आहे असाच दावा केलाय. त्यांच्या पक्षाचे समर्थक अर्थशास्त्रज्ञ सुद्धा राहुल गांधींच्या मंदी या रागाचा आलाप करत होते. पण दुसरीकडे राहुल गांधी भारताच्या विक्रमी वेगाने विकसित होणाऱ्या अर्थव्यवस्थेचा लाभ घेण्यासाठी शेअर बाजारात पैसे लावत होते. आता तुम्हीच पहा, राहुल गांधींनी ज्या पिडिलाईट कंपनीचे शेअर घेतले त्या कंपनीच्या शेअर्सची किंमत एका वर्षात तीस टक्क्यांनी वाढली, तर नेस्ले इंडियाच्या शेअरची किंमत एकोणतीस टक्क्यांनी वाढली. त्यासोबतच राहुल गांधींनी ज्या सरकारी योजनांवर टीका केली त्या योजनांमध्ये सुद्धा पैसा गुंतवला. यावरून राहुल गांधींचा दुटप्पीपणा उघड होतो असा आरोप विरोधक त्यांच्यावर करत आहेत. एकीकडे काही तथाकथित दरबारी अर्थशास्त्रज्ञांना सोबत घेऊन भारतीय अर्थव्यवस्थेविषयी नकारात्मक वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न करायचा आणि दुसरीकडे त्याच अर्थव्यवस्थेचा फायदा घेण्यासाठी शेअर बाजारात पैसा लावून नफा कमवायचा, हे राहुल गांधींनी केलंय असा आरोप विरोधक त्यांच्यावर करत आहेत. तुम्हाला काय वाटतं, राहुल गांधींनी भारतीय अर्थव्यवस्थेविषयी जे दावे केलेत त्याचा उद्देश राजकीय फायदा मिळवण्याचा होता की राहुल गांधी सत्य बोलत होते? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि महा एम टी बीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.